पहिली महत्वाची सूचना कीर्तनातून कोणी उठून जायचं बोला सगळेजण आवाज येतोय पाठीमाग कीर्तनातून कोणी उठून जायचं नाही दुसरी महत्वाची गोष्ट कीर्तनात आपला मोबाईल वाजू द्याचा नाही तर महाराज आज प्रत्येकाकडे मोबाईल झालेत बरोबर आहे का नाही मात्र माणूस असलं तर स्क्रीन मोबाईल हे का नाही काय कळत नाही पण प्रत्येकाकडे मोबाईल झाले मोबाईल वाजला महाराज कीर्तनात की कीर्तन करायला काय हो होतो डिस्टर्ब होतो म्हणून कीर्तनात आपला मोबाईल वाजू द्यायचा नाही तिसरी महत्वाची गोष्ट कीर्तनात कोणी बडबड करायची नाही कारण नेहमी सांगतो महाराज मी कीर्तन म्हणजे आपण आपल्या घरामध्ये कल्लर टीव्ही समोर बसलेलो नाही कीर्तनाची मर्यादा आहे आणि कीर्तनाची मर्यादा सांगत असताना जगदगुरु तो कोबराय गाथ्यामध्ये लिहितात ज्यांना कीर्तनाच के बडबड केली त्याला बेडू बेडू, पार। बेडू पार। येईल जन्म महाराज कीर्तनात जर बडबड केली तर <they> जगदगुरु तुकोबर आहे काय म्हणतात पुढं कोणाच्या जन्माला जावं लागन महिला मंडळ कशा जन्माला जावं लागन बेंडकीच्या मग तुम्ही जर का कीर्तनात बडबड केली <NPC> के पुढच्या जन्मी ट्रॉय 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 करावं लागेल मग कीर्तनात बडबड करायची <connect> <finely> नाही आणि चौथी महत्वाची गोष्ट महाराज कीर्तनात कोणी झोपायचं नाही तुम्ही म्हणता महाराज तुम्ही तुमचं कीर्तनच करा ना आम्ही आमचं झोपाना का तुम्हाला काय नाही बरोबर आहे का नाही आम्ही आमचं घरदार सोडून आलो लेकर सोडून आलो घर सोडून आलो या धर्म मंडप मध्ये आलो महाराज आम्ही का या धर्म मंडप मध्ये झोपण्यासाठी आलो का महाराज तुम्ही झोपण्यासाठी आले नाही पक्का आहे तुम्ही झोपण्यासाठी तुम्ही या ठिकाणी झोपण्यासाठी येत नाही पण ती या ठिकाणी आल्याशिवाय ती म्हणजे कोण झोप लक्ष हिऊन ऐका महाराज तुम्ही म्हणताना महाराज तुम्ही तुमचं कीर्तनच करा ना आम्ही आमचं झोपाना का तुम्हाला काय घेणार महाराज मी तर याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्ही कीर्तनाला आलेत तुम्ही कीर्तनाला आलेत हे तुमचे फार मोठे उपकार आहेत महाराज मी तर याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्ही आले ना या आणि खुशाल मंडप मध्ये झोपा काय खुशाल कीर्तनात अहो आज तर गाधीन उश्यान ना <laughs> रगी नाही आणल्या उद्यापासून उश्या रगी गोधडे घेऊन याचे महाराज एक मोठ वाक्य सांगतो तुम्हाला कदम माऊलीच्या मुखातलं वाक्य आहे मोठे माउलीच वाक्य माणसानं झोपावं अशा ठिकाणी त्या ठिकाणी कोणीतरी जाग बरोबर अशा ठिकाणी झोपावं कोणीतरी जाग करणारा असाव महाराज तुम्हाला चालता चालता मी कीर्तना झोपल्याचा फायदा सांगतो काय काय कीर्तनात झोपल्याचा फायदा सांगतो <laughs> पैठणकड एका गावाला कीर्तनासाठी गेलो आम्ही महाराज पैठणकड कीर्तन चालू झालं समोर एक आजोबा बसले होते बाबा तुमच्यासारखे नव्वद वर्षाचे बाबा समोर बसले होते माझं कीर्तन चालू झालं बोलायला सुरुवात झाली पण ते बाबा अर्धा पाऊन तास झालं माझं कीर्तन सुरू होऊन पण ते बाबा झोपले काय काय बाबा झोपलेले दिसले बाबाला म्हटलं बाबा एवढ्याला म्हणून तुम्ही घरदार सोडून आलात कीर्तन ऐकण्यासाठी आलात आणि या ठिकाणी येऊन झोपा घेता झोपू नका महाराज मी त्या बाबाला झोपू नका असं म्हणलं ते बाबा खालून मला काय म्हणतात दादा खालून मला म्हणतात महाराज तुम्ही तुमचं चालू द्या मी जागाच आहे माझा तुमच्यावरती विश्वास आहे तुम्ही काही चुकीचं सांगणार नाही बाबा आपल्याला गुरुच भेटला मी बाबाकडे लक्ष दिलं नाही महाराज पुन्हा कीर्तन सुरू केलं पुन्हा दहा मिनिटं झाली ऐका पुन्हा दहा मिनिट झाले पुन्हा म्हातारं झोपलं म्हातारं झोपलं की बाबा झोपू झोपू नका बाबाला मी नका म्हटलं की बाबा मला खालून एवढंच म्हणायची महाराज तुम्ही तुमचं चालू द्या मी जागाचे महाराज ज्या ज्या वेळेला बाबा झोपायचे माऊली महाराज त्या त्या वेळेला बाबाला म्हणायचं बाबा झोपू नका त्या त्या वेळेला बाबा मला खालून म्हणायचे महाराज तुम्ही तुमचं चालू द्या मी जागा छे बघता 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 दोन तास झाले दादा माझं कीर्तन संपलं पण म्हाताऱ्यानं काय मला सुधरू दिलं नाही कीर्तन संपलं तसच उठलं म्हातार घरी गेलं बाबा घरी गेलं घरी जाऊन झोपलं आसरा महाराज गाढ झोप लागली म्हाताऱ्याला पण योग असा त्याच दिवशी त्याच म्हाताऱ्याची इथं चार चोर चोरी करायला आली अरे राम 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 राम, राम चार चोर चोरी करायला आले ऐका आता गंमत चोर चोरी करायला लागले चोरायची कुजबूज म्हाताऱ्याच्या कानावर गेली म्हाताऱ्याच्या कानावर चोरायची कुजबूज गेली की म्हाताऱ्याला वाटलं मी कीर्तनातच म्हातार तीर्थच भारता लागल तुम्ही तुमचा चालू द्या मी जागा छे अरे चोट्टे म्हणले म्हातार जाग हे म्हातार झोपल्या चोरी करायला येऊ महाराज चोर वापस गेले पुन्हा थोड्या वेळानं चोर आले चोर चोरी करायला लागले तर काय म्हणायचं तुम्ही तुमचं चालू द्या जा। मी जागाचे बघता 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 सकाळ झाली महाराज चोरायला चोरीच करता आली नाही हा फायदा आहे कशाचा कीर्तन हा कीर्तनात झोपल्याचा मग काय करायचं तुम्ही म्हणता महाराज आज जरा बरं दिस आले ऐका सुंदर असं चिंतन मी या अभंगावरती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार एकच करा सर्वांगाचे कान करून लक्ष देऊन ऐका विठाला विठाला ऐका महाराज अभंगाला सुरुवात झाली कीर्तनाला सुरुवात झाली परंतु या अभंगामध्ये प्रवेश करत असतानाच सुरुवातीलाच प्रश्न पडतो जगद्गुरु तुकोबार आहे निवडलेल्या अभंगाद्वारे मात्या पित्याला धन्यता देतात पण कोणाच्या मात्या पित्याला धन्यता देतात जो आपल्या हितासाठी जागा आहे जो आपल्या तत्वासाठी जागा आहे जो मातीसाठी जागा आहे जो रक्तासाठी जागा आपल्या संप्रदायासाठी जागा आहे त्याच्या मायबापाला धन्यता देतात हितासाठी जो, जो जागा आहे महाराज हितासाठी जगणं म्हणजे काय तर प्रश्न असा आहे हित म्हणजे काय लक्ष देऊन ऐका म्हणजे तुम्हाला अभंगाची लिंक कळेल हित म्हणजे काय बरोबर एक नाही तर हित ते करावी हित ते करावे ते चिंतन परमान महाराजांनी दिलं महाराज काय हित ते करावे देवाचे चिंतन देवाच चिंतन करण देवाच भजन करणं म्हणजे काय करण हित साधन मग जो हित साधतो जो भजन करतो तो, तो हित साधतो आणि जो हित साधतो त्याच्या आई वडिलांना जगद गुरु धन्यता देतात आणखी बरस काही या संबंधाने बोलता येईल महाराज हित साधन म्हणजे काय तर आपला जन्म सार्थकी लावून जो चौऱ्याऐंशी लक्ष येऊनीचा जो फेरा आहे तो फेरा चुकविन या भवसागराच्या तीराला जाणं म्हणजे काय हित साधन आपला जन्म चुकविन म्हणजे काय बोला हित साधन आणि मग जो आपला जन्म चुकवितो जो पहिलं तीराला जातो जो भवसागर तरुण जातो त्याला धन्यता नाही मग त्याच्या आई वडिलांना जगद्गुरु तो खूप धन्यता देतात महाराज आपण पहिलं तिराला गेलं पाहिजे म्हणजे हित साधलं पाहिजे आपला जन्म चुकविला पाहिजे महाराज जो जन्म चुकवितो तो हित साधतो खऱ्या अर्थाने चार गोष्टीमुळे आपल्याला हित साधता येत चार गोष्टीमुळे हित साधता येत महाराज चार गोष्टी चार साधना केल्या की माणसाचा जन्म चुकतो महाराज बरोबर आहे माणसाचा जन्म चुकतो या चार साधना आपल्याला पहाच्या आणि चौथ्या साधनामधून अभंगात प्रवेश करायचा तर पहिली साधना लक्ष देऊन ऐका बर का, का? पहिली साधना भगवंताच्या नाम चिंतनाने जन्म चुकवतो दुसरी साधना त्या भगवान परमात्म्याला अनन्य भावाने शरण गेलं की जन्म चुकवतो तिसरी साधना ऐका लक्ष देऊन तिसरी साधना त्या भगवान परमात्म्याच्या तीर्थक्षेत्राची वारी केली की जन्म चुकतो आणि चौथी साधना चौथी साधना आत्मज्ञान प्राप्त केल्याच्या नंतर जन्म चुकतो विठाला विठाला लक्ष देऊ नाईका महाराज चार साधना आपल्याला पाहाच्या चार साधना जो करतो तो जन्म चुकवितो आणि जो जन्म चुकवितो तो साधतो पहिली साधना बोला पहिली साधना भगवंताच्या नाम चिंतनाने जन्म चुकवतो तुम्ही म्हणता महाराज सांगा एखादा सा पुरावा काय असा पुरावा आहे की भगवंताच्या नाम चिंतनाने जन्म चुकवतो सांगा म्हटले तुकोबाराचं परमाण एखादी व्हावी पुरावा सांगा कारण महाराज कीर्तनकाराच्या महाराजाच्या बोलण्याला काय असावा पुरावा असावा पुरावा देऊन बोललं पाहिजे कोण महाराजानं आणि ज्या महाराजाच्या बोलण्याला नाही पुरावा तो महाराज पुरावा कुठ जिथं उभा आहे तिथेच पुरावा ऐका <laughs> <laughs> लक्ष देऊन सांगा महाराज काय तरी पुरावा तर पुरावा आपण हरिपाठ झाल्याच्या नंतर जे गुरु परंपरेचे अभंग म्हणतो त्याच्यातच पुरावा महाराज काय नाम संकीर्तन साधन पै सोपे बोला जळतीला पापे जन्मांतरीचे असं नाही अजून तुम्ही हरिपाठ पुस्तक वाचा म्हणजे लक्षात येईल जळतील पापे जन्मतरे असा पाठ हे महाराज लक्ष देऊन पहा नाही तर आपल्या हरिपाठात आसाराम महाराज विठ्ठल महाराज लय चुका हे का नाही सुरुवातीपासूनच चुका सुंदर ते ध्यान उभे वाट्यावर वाट्यावर आहे का विठ्यावर है का नाही तुळशी हार गळा काशे पितांबर काही काही म्हणजे आडवे निरंतर ह्याची ध्यान बरोबर आपल्या हरिपाठात लय चुका महाराज राघव चैतन्य केशव चैतन्य पुढं काय सांगितली खुन मायलेकीची म्हणजे काय मायले किची का माहिले किची ऐका <laughs> आपल्या हरिपाटात लय चुका महाराज असा पाठच नाही कि जन्मांतरीचे ऐका नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे हा एक फायदा जन्म तरे हा दुसरा फायदा नामचिंतनाचा विठा तुम्ही म्हणतात महाराज हे परमान जरा रोजच्याच ऐकून येतलं होतं एखादं नवीन सांगा भगवंताचं नामचिंतन घेतल्याच्या नंतर जन्म चुक होतो सांगा एखादं परमान ऐका आयशे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म महाराज आयशे विठोबाचे नाम मग त्या भगवान परमात्म्याचं नाम घेतलं भगवान परमात्म्याच्या नामाच चिंतन केलं तर जन्म चुकतो जन्म खंडतो आणि जो भगवंताच नाम चिंतन करतो त्याचा जन्म चुकतो म्हणजे तो हित साधतो ठेवा पहिली साधना बाजूला लक्षात ठेवा भगवंताच्या नामचिंतनाने जन्म चुकतो लक्षात ठेवा चला दुसरी साधना पहा दुसरी साधना अशी आहे महाराज की त्या भगवान परमात्म्याला अनन्य भावाने शरण गेल्याच्या नंतर जन्म चुकतो तुम्ही म्हणता महाराज सांगा काहीतरी पुरा वा वा क्या बात काय म्हणले जो मज होय अनन्य शरण निवारिमित जन्म मरण या लागी शरण भगवान परमात्मा म्हणते जो मला अनन्य भावाने शरण येतो त्याचा मी काय करतो जन्म मरण चुकवितो मग भगवान परमात्म्याला अनन्य भावाने शरण गेल्याच्या नंतर जन्म 打！<Bye. S 2> <Bye. S 1> साधना चालू आहे दुसरी जन्म चुकतो कशाने पहिली साधना भगवंताच्या नाम चिंतनाने जन्म चुकतो आणि दुसरी साधना त्या भगवान परमात्म्याला शरण गेल्याच्या नंतर जन्म चुकतो जो आईसी जोड़ी करा सुंदर असं परमान महाराज उठायचं नामकंठी धारा काय होईल तेने चुके फेरा गर्भवास गर्भवासाचा फेरा चुकविन म्हणजे काय जन्म चुकविन अतिशय परमान असे टाळकरी पाहिजे महाराज कीर्तनात नाही तर काही काही जाग्यावर असणारा महाराज असे टाळकरी असते खोटीला टाळ आडकीला काय आणि त्याच्या गळ्यात आडकीला काय मानत महाराज कीर्तन म्हणजे असं सरळ रस्त्याने चाललेलं असत महाराजाची एक लिंक असते कीर्तन अभंग सोडवण्याची बरोबर एक नाही सरळ असं रस्त्याने जात असत कीर्तन मग टाळकऱ्याचं काय काम असतंय टाळकऱ्याच्या खांद्यावर कुराड पाहिजे कशाला महाराजाला आणायला नाही नाही मग टाळकऱ्याच्या खांद्यावर कुडाय पाहिजे कशासाठी जया रस्त्यावर एखादी परमान रुपी फांदी आली जाग्यावर तोडता आली पाहिजे त्याला म्हणायचं टाळकरी ऐका सुंदर असं परमान आईशी जोडी करा नाम कंटी धारा देणे चुके फेरा गर्भवास आपली साधना दुसरी चालू आहे भगवान परमात्म्याला अनन्य भावाने शेरण गेल्याच्या नंतर जन्म चुकतो चला ठेवा दुसरी साधना बाजूला आता आपण पाहू तिसरी साधना कोणती तिसरी साधना बोला तिसरी साधना त्या भगवान परमात्म्याच्या तीर्थक्षेत्राची वारी केली की के जन्म चुकतो तुम्ही म्हणता महाराज सांगा काहीतरी पुरावा सांगा काहीतरी कोण गेलं वारीला आणि कोणाचा जन्म चुकला तर माझे तुकोबाराय पंढरपूरला गेले तर पुन्हा जन्माला झाले नाही तुकोबंधर्षी जय महाराजसाठी ताळी वाजवा अतिशय समर्पक प्रमाण कारण तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्म नाही आला याचा अर्थ असा महाराज जगद्गुरु तुकोबाराचा जन्म चुकला पुन्हा जन्मालाच आले नाही महाराज काय सांगत होतो मी भगवान परमात्म्याच्या तीर्थक्षेत्राची वारी केली की जन्म चुकतो माझे तुकोबारा पंढरपूरला गेले वारी केली जन्म चुकला महाराज जगद्गुरु तुकोबार